यानंतर जाऊयात bhivandi मध्ये. bhivandi चे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास बाळ्या मामा आपला उमेदवारी अर्ज भरतील. संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील यावेळी यांची प्रमुख उपस्थिती असेल. ते या प्रचारमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतील. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि bhivandi चे महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सकाळी अकरा वाजता बाळ्या मामा उमेदवारी अर्ज भरतील. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, आज bhivandi चे उमेदवार बाळ्या मामा उमेदवारी अर्ज भरणार आहेत. कोणकोणते प्रमुख नेते यावेळी उपस्थित राहणार आहेत?
नक्कीच bhivandi लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत सुरेश बाळा मामा म्हात्रे हे आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
हम्म.
सकाळी अकरा वाजता हा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत, पण त्यापूर्वीच बाळाराम बाळा म्हात्रे यांच्याकडनं मोठं शक्ती प्रदर्शन जे आहे ते bhivandi लोकसभा मतदारसंघातनं करण्यात येणार आहे. आणि या शक्ती प्रदर्शनामध्ये राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील असे प्रमुख नेते जे आहेत ते महाविकास आघाडीचे ह्या संपूर्ण शक्ती प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे.
हम्म. हो. हम्म.
bhivandi तलं जे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे त्या ठिकाणाहून बाळा मामा म्हात्रे यांची जी आहे ती रॅली निघणार आहे आणि जे मतदान जे निवडणूक कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन बाळा मामा म्हात्रे जे आहेत ते निवडणूक अर्ज जो आहे तो भरणार आहे.
हो. हम्म, हम्म. नक्कीच निकेश, तर शक्ती प्रदर्शनावेळी नेमकं काय घडतं हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.
ही तिथली जर निवडणूक तर.
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.